देऊळगाव माळी येथे चोरट्यांनी शिक्षकाची नऊ लाख रुपये रोकड असलेली बॅग पळविली. कारचे काच फोडून सीट खाली ठेवलेली पिशवी घेऊन चोरट्यांनी दुचाकीवर ठोकली धूम. मेहकर स्टेट बँकेपासून शिक्षकावर पाळत ठेवून सिनेस्टाईल केला पाठलाग. देऊळगाव माळी येथे हिवरा आश्रम तालुका मेहकर येथील शिक्षक संतोष मदनलाल लद्दड यांनी स्टेट बँकेच्या मेहकर शाखेतून काढलेली नऊ लाखाची रोकड ठेवलेली पिशवी चोरट्यांनी देऊळगाव माळी येथून खालच्या बसस्टँडनजीक गाडीचा काच फोडून पळवली. या घटनेबद्दल मिळालेल्या माहितीनुसार हिवरा आश्रम येथील रहिवासी असलेले संतोष मदनलाल लद्दड हे सिंदखेड राजा तालुक्यातील हिवरखेड येथील शाळेवर शिक्षक आहेत. शाळेवर जाताना त्यांनी मेहकर येथील स्टेट बँकेतून स्वतःच्या खात्यातून वैयक्तिक व्यवहार म्हणून नऊ लाख रुपये कॅश काढली. दुपारी बारा वाजता काढलेली रक्कम पिशवीमध्ये घेऊन त्यांनी स्वतःच्या कारमधून प्रवास सुरू केला. देऊळगाव माळी मार्गे हिवरखेड येथील शाळेवर जाण्यासाठी निघाले असता देऊळगाव माळी येथे मित्र शिक्षक सखाराम बडी व शिक्षक विश्वनाथ मगर यांच्यासोबत चहा घेताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गाडीचा काचा फोडून नऊ लाखाची बॅग असलेली पिशवी पळवून नेल्याची घटना भर दिवसा घडली. शिक्षक संतोष लद्दड हे देऊळगाव माळी मार्गे हिवरखेड येथे शाळेवर जात असताना दुपारी साडेबाराच्या सुमारास देऊळगाव माळी येथे पोहोचले असता त्यांचे मित्र शिक्षक सखाराम बडी व शिक्षक विश्वनाथ मगर यांना फोन करून तुमच्या गावावरून जात आहे असे सांगितले. तेव्हा त्यांच्या शिक्षक मित्रांनी आपण चहा घेऊया असे म्हटले. तेव्हा संतोष लद्दड यांनी त्यांची गाडी बसस्टँडवर रोडच्या साईडला लावून तिघे चहा प्यायला गेले. तेवढ्यातच गाडीचे काच फोडून दोन मोटरसायकल चालकांनी त्यांच्या सीटखाली ठेवलेली नऊ लाखाची पिशवी घेऊन तेथून धूम ठोकली. भर दिवसा सलग अशा घटना घडल्यामुळे घडत असल्याने एकच खळबळ उडाली आहे.
आहे का?
हां, ते आणि आता येतो ते दोघ जण, ते दोघ जण येत असं म्हणजे काय?
ती गाडी नाही दिसत.
हे ॲटो गेल्याच्या नंतर, हा ॲटो गेल्याच्या नंतर त्याच्या मागे येतो तो.
हे पाय, ही गाडी येते, हे ते
हे बघ,
हा, ते ती
आला,
ती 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 हा ती.
बॅग पडली त्यानं.
तिकून आला.
हां,
हा, ते बसला गाडीवर.
हा ती तो गडी
ते ते
ते निघले.
बसला त्या गाडीवर.
हां, ते ते फास्ट दामून द्या ना.
हा,
हे बाय, हे ती.
हां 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 करा, स्टॉप करून नंबर स्टॉप कर नाही.
हे ते. हा.
नंबर प्लेट नाही दिसत.
दोन्ही अज्ञात चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील व मेहकरचे ठाणेदार राजेश शिंगटे यांनी घटनास्थळी भेट दिली.